बघा, एक वस्तू एकशे शहाण्णव रुपयास विकल्याने खरेदीच्या एक छेद आठ पट तोटा होतो, तर त्या वस्तूची खरेदी किंमत किती असा प्रश्न. इथं हे एक छेद आठ याचं निरूपण लक्षात घ्या. वस्तू एकशे शहाण्णव रुपयास लेकरांनो विकल्याने खरेदीच्या एक छेद आठ पट तोटा, म्हणजे हे जे आठ छेदस्थानी आहे हे खरेदीचं काय हो सर गुणोत्तर लेकरांनो लक्ष द्या. हे एक काय तर काय इथं वाढला तोटा, म्हणून तोट्याचं गुणोत्तर, तोट्याचं गुणोत्तर. आता तोटा, खरेदी आणि इथे एक विक्री असे तीन शब्द, त्यांची गुणोत्तर, तोट्याचं गुणोत्तर एक, खरेदीचं आठ. आता विक्रीचं किती? एखादी आठ रुपयाची वस्तू एक रुपये तोटा स्वीकारून सहन करून विकली, मग विक्री किती हा प्रश्न. खरेदी वजा तोटा म्हणजे विक्रीचं गुणोत्तर असणार सात. आठ रुपयाची वस्तू सात रुपयाला विकली म्हणजे एक रुपया तोटा झाला. हे गुणोत्तर आम्हाला गवसतात. प्रश्न, त्या वस्तूची खरेदी किंमत किती असा प्रश्न विचारला म्हणून खरेदीचं गुणोत्तर आठ अंशस्थानी, विक्रीचं गुणोत्तर छेदस्थानी आणि प्रश्नामध्ये विक्री दर्शवली एकशे शहाण्णव, ती सोबत इथं गुणीला घ्यायची. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल चॅनलला सबस्क्राईब यासाठी करा, म्हणजे मला काही लाभ मिळावा करिता चॅनलला सबस्क्राईब करा असं नाही, तुमच्या हितासाठी लेकरांनो लक्ष द्या. तुम्ही जर एखादी स्पर्धा परीक्षा देत असाल तर अवश्य चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी वाजवा, म्हणजे मी जे प्रश्न अपलोड करतो ते तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे प्रश्न कुठल्याच पुस्तकात नाही, तुम्ही जे पुस्तक अभ्यासता. माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे लेकरांनो, त्याच्यामध्ये गोरगरिबांची बरीच मुलं मुली आहेत जे विविध स्पर्धा परीक्षा देतात.
आपणही अशी कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, कोणती बेल आयकॉनची घंटी वाजवा, म्हणजे वेळोवेळी अपलोड केलेले प्रश्न त्याचं नोटिफि नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि शक्य झालं तर कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप जो अगदी निशुल्क आहे असं म्हटलं तरी चालेल, ग्रुपचे सदस्य व्हा. काही असं निशुल्क आहे असं म्हटलं तरी चालेल, म्हणजे तुम्ही समजू शकता गोरगरिबांच्या लेकरांच्या यशाच्या तळमळीने, माऊलीच्या कृपा आशीर्वादाने तो ग्रुप तयार झालेला आहे, ज्याच्यामध्ये पोलीस, तलाठी, ग्रामसेवक, सरळ सेवा, M P S C exam देणारे बरेच लेकरं वैविध्यपूर्ण प्रश्नांचा, संभाव्य प्रश्नांचा दररोज सराव करतात. अशा पद्धतीची मांडणी केली म्हणजे काय सापडणार आम्हाला? त्या वस्तूची खरेदी किंमत सापडणार. सर लेकरांनो, सात तिरी एकवीस जास्त होतात, सात दोन्ही चौदा, म्हणजे उरले पाच झाले आता छप्पन, साती आठी छप्पन. आठ गुणीला अठ्ठावीस हा गुणाकार करा, आठी आठी चौसष्ट, चार सहा उरले हातचे, आठ दोन्ही सोळा सहा बावीस, दोनशे चोवीस रुपये ही त्या वस्तूची काय लेकरांनो विचारली खरेदी किंमत. ओके, वस्तूची खरेदी किंमत काढणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.